नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. Home Loan घेतल्यानंतर करा हे काम, परत मिळेल संपूर्ण व्याजाची रक्कम. Home Loan प्रत्येकाने घेतलेलं आहे आणि प्रत्येकाला घराचं स्वप्न हे परिपूर्ण करायचं असतं. त्यासाठी आपण बँकेकडे जाऊन काही Home Loan घेतो, त्याच्यावर हा आपण आज विषय करणार आहोत. Home Loan, जर तुम्ही Home Loan घेताच एका महत्त्वाचे पाऊल उचलले तर तुम्हाला संपूर्ण व्याजाची रक्कम परत मिळू शकते, जे तुमचं कर्ज फेडण्यात मदत करेल. Home loan SIP calculator, तुमच्या गृहकर्जाचा आर्थिक भार कमी करण्याचा स्मार्ट मार्ग. अनेक लोक आपल्या स्वप्नातील घराचे स्वामित्व मिळवण्यासाठी Home Loan घेतात, विशेषतः जेव्हा आर्थिक परिस्थिती तशी परवानगी देत नाही. पैशाची ही कमतरता भरून काढण्यासाठीच बँकांकडून कर्ज घेतले जाते. मात्र हे कर्ज फेडणे सोपे नसते आणि त्यावर व्याज देखील भरावे लागते. पण जर तुम्ही Home Loan घेताच एका महत्त्वाचे पाऊल उचलले तर तुम्हाला संपूर्ण व्याजाची रक्कम परत मिळू शकते, जे तुमचं कर्ज फेडण्यात मदत करेल. Home Loan घेतल्यानंतर काही योग्य पावले उचलल्यास फक्त कर्जाच्या सुलभ हप्त्यांमध्ये मदत होणार नाही, तर loan processing fee, home loan processing fee, संपूर्ण व्याजाची रक्कम परत मिळू शकते. ही पद्धत तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यात मदत करेल आणि कर्ज प्रक्रिया आणखी सुलभ करेल. ज्यांना ही पद्धत माहिती आहे त्यांच्यासाठी ही उत्तम संधी आहे. हा संपूर्णपणे सुरक्षित आणि जोखमीशिवाय मार्ग आहे. फक्त योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा लागेल. Home Loan घेणे होईल सोपे. बँकेतून Home Loan घेणे अनेकांसाठी मोठी जबाबदारी असते, विशेषतः जेव्हा ते दीर्घकाळ फेडायचे असते. Home Loan घेणे होईल सोपे. बँकेतून Home Loan घेणे अनेकांसाठी मोठी जबाबदारी असते, विशेषतः जेव्हा ते दीर्घकाळ फेडायचे असते. यामध्ये बहुतांश रक्कम ही व्याजाच्या स्वरूपात असते, पण काही योग्य पद्धती अवलंबल्यास हा खर्च मोठ्या प्रमाणात कमी केला जाऊ शकतो. यामुळे आपण आपले भरलेले व्याज, Home Loan interest rate पुन्हा परत मिळवू शकतो. यासाठी योग्य आर्थिक नियोजन आणि वेळेवर कर्जफेड करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे मिळवा संपूर्ण व्याज परत. ही योजना ऐकायला अशक्य वाटू शकते, पण ती पूर्णतः शक्य आहे. यासाठी विशिष्ट प्रकारच्या काही आर्थिक गुंतवणूक पर्यायांची निवड करावी लागेल. या पर्यायांमधून जेव्हा तुम्ही गृहकर्जाच्या हप्त्याचा भरणा करत असाल तेव्हा अशा प्रकारे संपूर्ण व्याज परत मिळू शकते. ही योजना ऐकायला अशक्य वाटू शकते, पण ती पूर्णतः शक्य आहे. या विशिष्ट प्रकारच्या आर्थिक गुंतवणूक पर्यायांची निवड करावी लागेल. या पर्यायामधून तुम्ही जेव्हा गृहकर्जाच्या हप्त्याचा भरणा कराल तेव्हा एक असा फंड तयार होईल जो तुमच्या भरलेल्या अशा प्रकारे मिळवा संपूर्ण व्याज परत. ही योजना ऐकायला अशक्य वाटू शकते, पण ती पूर्णतः शक्य आहे. यासाठी विशिष्ट प्रकारच्या आर्थिक गुंतवणूक पर्यायांची निवड करावी लागेल. या पर्यायामधून तुम्ही जेव्हा गृहकर्जाच्या हप्त्याचा भरणा करत असाल तेव्हा एक असा फंड तयार होईल जो तुमच्या भरलेल्या व्याजाची रकमेची भरपाई करू शकतो. इतक्या गुंतवणुकीत होईल फायदा. तुम्हाला मोठ्या गुंतवणुकीची गरज नाही, फक्त तुमच्या मासिक हप्त्याचा 20% भाग योग्य ठिकाणी गुंतवा. ही गुंतवणूक इतकी फायदेशीर ठरू शकते की तुम्हाला होम लोनच्या एकूण खर्चापेक्षा जास्त रक्कम मिळू शकते. इथे गुंतवणुकीचा मिळेल संपूर्ण फायदा. Mutual fund SIP systematic investment plan हा तुमच्या गुंतवणुकीसाठी सर्वात उत्तम पर्याय ठरू शकतो. तुम्ही तसेच तुमची गृहकर्ज फेडायला सुरुवात करता त्याचवेळी SIPमध्ये गुंतवणूक सुरू करा. ही गुंतवणूक तितक्याच कालावधीसाठी ठेवा जितका काळ तुमचे कर्ज चालेल. ही गुंतवणूक तितक्याच कालावधीसाठी ठेवा जितका काळ तुमचे कर्ज चालेल. यामुळे तुमचे जितके होम लोनवर व्याज भरता त्याच रकमेइतका किंवा त्याहून अधिक परतावा तुम्हाला मिळू शकतो. SIPच्या माध्यमातून लहान गुंतवणूकही मोठ्या परताव्यासाठी फायदेशीर ठरू शकते. Home Loan घेतल्यानंतर व्याजाची गणना कशी कराल? दीर्घ मुदतीच्या कर्जांमध्ये मोठा खर्च असतो. उदाहरणार्थ 30 लाखांचे कर्ज 20 वर्षासाठी घेतले आणि त्याच व्याजदरावर 9.25% व्याज जर असेल तर मासिक हप्ता 27,476 रुपये भरावा लागेल. 20 वर्षात ही रक्कम 65,94,241 रुपये होईल, ज्यामध्ये 35,94,241 रुपये फक्त व्याज असेल. हा मोठा खर्च लक्षात घेऊन योग्य गुंतवणूक पर्याय जसं की SIPचा वापर करून हा खर्च कमी करता येईल आणि चांगला परतावासुद्धा मिळवता येईल. उदाहरण द्यायचे म्हटले, 30 लाखांचे कर्ज घेतलेले आहे 20 वर्षासाठी, व्याजदर 9.25% आहे, तर मासिक EMI हा 27,476 रुपये भरावा लागेल. 20 वर्षात ही रक्कम 65,94,241 रुपये होईल, ज्यामध्ये 35,94,241 रुपये फक्त व्याज असेल. हा मोठा खर्च लक्षात घेऊन योग्य गुंतवणूक पर्याय जसं की SIPचा वापर करून हा खर्च कमी करता येईल आणि चांगला परतावा मिळवता येईल. SIPवर परताव्याची गणना. जर तुम्ही दरमहा 27,476 रुपये EMI भरत असाल तर त्याच्या 20% म्हणजे 5,495 रुपये SIPमध्ये गुंतवा. जर SIP सरासरी 12% परतावा मिळाला तर वर्षात एकूण 13,18,800 रुपयांची गुंतवणूक होईल. परिणामी तुम्हाला 54,90,308 रुपये परत मिळतील.
या गुंतवणुकीत तुम्हाला मिळणारा फायदा: तुमच्या एकूण परताव्याची रक्कम 54,90,318 रुपये, एकूण गुंतवणूक 13,18,800 रुपये, निव्वळ फायदा 41,71,518 रुपये. तुम्ही गृहकर्जावर भरलेलं व्याज 35,94,241 रुपये आहे. SIPद्वारे मिळणारी अतिरिक्त बचत 5,77,277 रुपये आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही गृहकर्जाच्या व्याजाच्या रकमेपेक्षा जास्त रक्कम परत मिळवू शकतात. ही योजना फक्त तुमच्या कर्जफेडीचा भार हलका करणार नाही, तर लोन संपल्यानंतरही तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळवून देईल. तर अशा प्रकारे आपण जर Home Loan घेतला असेल तर ते तुम्हाला एक फायदेशीरसुद्धा ठरू शकते. त्यासाठी आपल्याला एक स्मार्ट पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही या योग्य पद्धतीचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जे कर्ज तुम्ही भरतायत किंवा व्याज जे भरतायत, तुमचे जी घर आहे ते तुम्हाला एक प्रॉफिटेबल ॲसेटमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकतात. त्यासाठी काही SIPचा मार्ग तुम्ही अवलंबू शकतात. Thank you.